नमस्कार, मी नीता सुर्वे, प्रमाणित योगी शिक्षिका, fat loss trainer, face yoga instructor. घरात राहून आपण कशाप्रकारे फॅट लॉस, वेट लॉस करू शकतो त्याची सिरीज चालू आहे. तर हा आहे पार्ट 5, भाग 5वा. त्याआधी तुम्ही पहिले 4 पार्ट बघितले नसेल ते बघून घ्या. पहिल्या पार्टमध्ये सांगितलेले आहे स्ट्रेचिंग एक्सरसाइज कशी सुरुवात करावी. दुसऱ्या पार्टमध्ये कार्डिओ एक्सरसाइज दाखवलेले आहेत करून. तिसऱ्या पार्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची पद्धत चावून जेवणे, त्याच्याबद्दल शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे, तो पाहून घ्या. चौथा पार्ट आहे वेट लॉस टीबद्दल, त्याबद्दल पाहून घ्या. आणि हा पाचवा पार्ट आहे इंटरमिटंट फास्टिंग. या 4 गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आधीच्या व्हिडिओच्या, आणि त्याच्यात आजची गोष्ट जर तुम्हाला सूट होत असेल तर ॲड करायची आहे. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय, तर असतंत उपवास, अधून मधून उपवास. याबद्दलही तुम्ही ऐकलं असेल, तर आज आपण सगळं समजून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल.
इंटरमिटंट फास्टिंग हे 16 तासाचं, 14 तासाचं सुद्धा तुम्ही करू शकता. पण आपली दिनचर्या कशी असते की आपण रात्री 8-9 वाजता, 10 वाजता जेवतो. सकाळी उठल्यावर 8-9 वाजता नाश्ता करणं, मध्ये परत काहीतरी खाणं, 12-1 वाजता जेवणं, परत 4-5 वाजता चहा, त्याच्याबरोबर काहीतरी खाणं, मध्ये परत 7-8 वाजता काहीतरी खाणं, मग जेवणं. सतत आपण थोड्या थोड्या वेळाने खात राहतो. तर असं नाही आहे की सतत खाणं म्हणजे चुकीचंच आहे किंवा एकदम बरोबर आहे. काही कंडिशनमध्ये सतत थोड्या थोड्या वेळाने खाणं चांगलं आहे, पण जर तुमच्या शरीरामध्ये आधीच चरबी जमा झालेली आहे, तुमचे बेली फॅट सुटलेले आहे, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितले वजन कमी करायला किंवा तुमच्या उंचीपेक्षा तुमचं जास्त वजन आहे, हो की नाही, तर ही गोष्ट चांगली नव्हे. तुम्ही सतत खाताय तर तुम्ही काय करताय, आपल्या आतल्या मशीनला सतत काम देताय. जेव्हा आपण खात असतो तेव्हा ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होत असतं. जर आपण योग्य रीतीने खाल्लं तर, किंवा योग्य रीतीने आपण खात नाही आहे तर त्यातला काही भागच ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतो आणि काही भाग आहे तो कार्बोहायड्रेट जे असतात ते चरबीमध्ये रूपांतरित होतात. हे आपण पार्ट 3मध्ये पाहिलेलं आहेच. तर त्यामुळे काय होतं, शरीरालासुद्धा जे पॅनक्रियाज आहे ते इन्सुलिन क्रिएट करत असतं. जो ग्लुकोज आपल्या शरीरात बनत असतो तो पेशींपर्यंत नेण्याचं काम करत असतो. सतत आपण खाल्ल्यामुळे आपली जी आतली मशीन आहे थोडक्यात ती सतत काम करत असते आणि ती काम करून करून थकते. नंतर आपलं मेटाबॉलिझम वीक होतं आणि कमी खाल्लं तरी आपलं वजन वाढतं.
तर फास्टिंग म्हणजे उपवास करणं हे फार गरजेचं आहे, पण आजकाल उपवासात पण आपण 3-4 वेळा खातच असतो. तर इंटरमिडिएट फास्टिंग असं असतं की काही ठराविक वेळेत तुम्ही काहीही खायचं नाही आहे आणि ठराविक वेळेत तुम्हाला खायचं आहे. पण आधी बघूया हा इंटरमिडिएट फास्टिंग कोणी करू नये. तर ज्यांचा बीपी कधी कमी कधी जास्त होत असतो, फ्लॅक्च्युएट होत असतो, त्यांनी हे करू नये. ज्यांचा डायबिटीजसुद्धा नेहमी कमी जास्त होत असतो त्यांनी हे करू नये. ज्यांचा एकदमच बीपी लो आहे त्यांनी हे करू नये. विद्यार्थी आहेत त्यांनी करू नये. गरोदर बायका, बाळाला दूध पाजणाऱ्या माता त्यांनी हे करू नये. आणि ज्यांची भरपूर अशी औषधं चालू आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे करू नये. तर इंटरमिडिएट फास्टिंगमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला रात्री जेवायचं आहे, लवकर जेवायचं आहे. आधी कसं 6:30-7ला जेवलं जायचं आणि त्याच्या पुढचे 14 तास व्हायचे दुसऱ्या दिवशीचा नाश्ता करायला. तर हे इंटरमिडिएट फास्टिंग होत होतं. पण आता लोकं जॉबला जातात, मुलं असतात ती ट्युशनला असतात, रात्री 8-9 वाजता घरी येतात आणि मग जेवतात. तर त्याच्यानंतर कमीत कमी 14 तास तरी तुम्हाला उपाशी राहायचं आहे. या उपवासात तुम्ही पाणी पिऊ शकता, कॅलरीयुक्त काहीही खायचं नाही आहे, म्हणजे तुम्हाला फळंसुद्धा खायची नाही आहे, तुम्हाला दूधसुद्धा प्यायचं नाही आहे, तुम्हाला नारळ पाणीसुद्धा प्यायचं नाही. म्हणजे काय होतं, आपल्या आतली जी मशीन असते त्याला एक आराम मिळतो, त्याचा इफेक्टिव्हनेस वाढतो. खातोय 4-4 5-5 तासांनी सतत खातोय आणि त्याला काम देतोय. मग ठराविक वेळेनंतर ती मशीनचं काम मंदावतं, मेटाबॉलिझम डिसऑर्डर आपल्याला क्रिएट होतात आणि एक्स्ट्रा आपण खात राहिल्यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त चरबी जमा होते. पण जेव्हा तुम्ही उपवास करताय, फास्ट करताय, त्या मशीनला आराम मिळतो. आपलं लिव्हर आहे, आपलं स्वादुपिंड आहे, आपल्या आतड्या आहेत, त्यांना एक रेस्ट मिळते आणि अशा वेळी आपण ॲक्टिव्ह असतो. मग आपल्या शरीरातली जी अतिरिक्त चरबी आहे ती कामात वापरली जाते आणि वजन कमी करण्यासाठी या फास्टिंगचा फायदा होतो. हो, तुम्हालासुद्धा फॅट लॉस करायचा आहे तर इंटरमिडिएट फास्टिंग आजपासूनच सुरू करा. हां, सुरुवातीला तुम्हाला 14 तास 16 तास जमणार नाही जर तुम्ही 4-4 तासाने खात असाल तर. तर सुरुवात करा 10 तासापासून, म्हणजे रात्री जेवले की पुढचे 10 तास तुम्हाला उपाशी राहायचं आहे. त्याच्यात तुम्ही पाणी पिऊ शकता, त्याच्यात तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफीसुद्धा चालते. फक्त कॅलरीयुक्त खायचं नाही आहे, पण असं नाही की मग दोनदा ब्लॅक टीच पिली, दोनदाच ब्लॅक कॉफी पिली, असं नाही. जर गरज वाटते तर तुम्ही ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी एकदामध्ये घेऊ शकता. ओके, म्हणजे 10 तासापासून हळूहळू मग 4-5 दिवसांनी तुम्ही 11 तास करू शकता, हळूहळू 12 तास करू शकता, हळूहळू 14 तास आणि हळूहळू 16 तास, असा हळूहळू हळू तुम्हाला टाईम वाढवायचा आहे. तर याने फक्त आपली चयापचय क्रियाच इम्प्रूव्ह होणार नाही, बरेचसे असे फायदे यामुळे होणार आहेत. हां, पण जेव्हा खाण्याचा वेळ असते किंवा खाण्याची एक ठराविक वेळ असते, असं नाही की त्याच्यात मग ओव्हर इटिंग केलं. त्याच्यामध्ये तुम्हाला संतुलित आहार घ्यायचा आहे. उपवास सोडायच्या आधी तुम्हाला हलकं फुलकं काहीतरी खायचं आहे आणि मग जेवायचं आहे. डायरेक्ट मोठं जेवण तुम्हाला जेवायचं नाही, जेणेकरून ते ओव्हर इटिंग होईल. तर या पद्धतीने तुमचं इंटरमिडिएट फास्टिंग तुम्ही सुरू करा जसं तुम्हाला जमतं आहे. सुरुवातीला 10 तास करा, 3-4 दिवस मग 11 तास, मग 12 तास, मग 14 तास. मला सुद्धा याचा खूप चांगला फायदा झालेला आहे. माझंसुद्धा चिकनगुनियामध्ये वेट वाढलेलं आणि मी जेव्हा इंटरमिडिएट फास्टिंग सुरू केलं तेव्हा माझं वेट हलायला लागलं. तर ज्या मी काही स्टेप तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला अवलंबायच्या आहेत. त्यासाठी ही एक सिरीज आहे. आणि जर तुम्ही चावून जेवायची सवय लावली आहे, व्यायामाची सवय लावलेली आहे, तर ह्याचीसुद्धा आता सवय लावून घ्या. आणि जर तुम्हाला चांगलं वाटतंय तर कंटिन्यू ठेवा, तुम्हाला नाही जमत आहे तर करू नका. ओके, शरीराला जमत नाही आहे तर जबरदस्ती शरीराला करू नका. पण असं पण नाही आहे की सतत खात राहायचं आहे. लो कॅलरीयुक्त फूड तुम्ही खाऊ शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे, शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करायची आहे, तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. चॅनलवरतीही विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. पण या जर्नीमध्ये जर सातत्य राहत नसेल, कारण बऱ्याच महिलांचं असं होतं ज्या की सुरू करतात, एक महिना करतात, मग काही प्रॉब्लेम आला की सोडून देतात, मग परत सुरू करतात, मग परत असंच काही ना काही होतं आणि मग त्यांचं फॅट लॉसचं ध्येय असतं ते गाठलं जात नाही. त्यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की फ्री आहे. महिलांचा ग्रुप वेगळा आहे, पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. त्यासाठी मला मेसेज करायचा आहे, तुमचं नाव, वय, उंची, सध्या वजन किती आहे, किती फॅट लॉस करायचं आहे आणि मला ग्रुप जॉईन करायचा आहे, मला फॅट लॉस करायचा आहे, असं मला मेसेज करा. जसं मी ऑनलाईन येईल तसं तुम्हाला उत्तर देईन.